नांदेड जिल्ह्यातल्या एका लहानशा गावात जुन्या मातीच्या विटांचं एक घर होतं. त्या घरात राहायची एक वयस्क पण मनानं अजूनही तरुण बाई, नीरू आजी. वयाच्या ऐंशीव्या वर्षीही तिच्या चेहऱ्यावरचं ममत्व आणि डोळ्यांतील प्रेम कमी झालं नव्हतं. तिचं आयुष्य फक्त एका व्यक्तीभोवती फिरायचं, तिचा नातू लवेश, वय पंचवीस. लहानपणी आईवडील गेल्यानंतर आजीनीच त्याला आपल्या कुशीत वाढवलं होतं. तिचं जगणं म्हणजे त्याचं हसू, त्याची शांती. पण काळ बदलला. लवेश मोठा झाला. जगाचा राग त्याच्या मनात भरला आणि तो आतून कठोर झाला. आजी रोजप्रमाणे देवासमोर दिवा लावून त्याचं नाव घेत प्रार्थना करायची, देवा, माझा लवेश सुखात राहो. पण आता लवेश त्या प्रेमाकडे दुर्लक्ष करायचा. त्याला वाटायचं आजी म्हणजे ओझं, सतत बोलणं, सतत आठवणी. एक सकाळी नीरू आजी म्हणाली, बाळा, आज बाजारातून थोडं तेल आणशील का? लवेशने कपाळावर आठ्या आणल्या. आजी, रोज काही ना काही मागणं असतं तुझं. मी स्वतःसाठी नाही म्हणत बाळा, घरासाठी म्हणते. घरासाठी नाही, तुझ्या सवयींसाठी. असं म्हणत तो घराबाहेर निघून गेला. नीरू आजीचा चेहरा पांढरा शुभ्र झाला. हातातला झारा खाली पडला. त्या संध्याकाळी लवेश परत आला, पण आजी काहीच बोलली नाही. फक्त तिच्या डोळ्यांत एक शांत वेदना होती. दुसऱ्या दिवशी ती देवासमोर बसून म्हणाली, देवा, माझ्या बाळाला समज दे. रात्री लवेश उठला तर आजी अजूनही जागी होती, जप करत होती. आजी, झोपली नाहीस का? झोप येत नाही रे बाळा, मनात चिंता असते ना. कशाची चिंता? तू रागात असतोस म्हणून. त्या शब्दांनी लवेशचं मन थरथरलं, पण त्याने काहीच बोललं नाही. पुढच्या दिवशी पुन्हा भांडण. आजीने रेडिओ चालवला आणि जुन्या गाणी लागली. हे सगळं जुने का ठेवतेस आजी? जग बदललंय. ती हळू म्हणाली, जुनं म्हणजे वाईट नसतं बाळा, त्यात आपल्या आठवणी असतात. आठवणीनं पोट भरतं का? लवेश ओरडला. आजी गप्प बसली. त्या रात्री तिने जेवण केलं नाही. काही दिवसांनी आजी आजारी पडली. आजी, डॉक्टरकडे जाऊया का? नको रे बाळा, दोन दिवसात बरं होईल. तू नेहमी असंच म्हणतेस. कारण मला तुझा त्रास नको वाटत. त्या दिवशी गावात कुणीतरी लवेशला टोमणा मारला, अजून लग्न नाही, अजूनही आजीच्या ओटीत बसतोस? रागानं भरलेला तो घरी आला आणि आजीवरच ओरडला, तुझ्यामुळे लोक माझी थट्टा करतात. आजी काही बोलली नाही. फक्त देवासमोर बसून म्हणाली, देवा, आता मला बोलावून घे, पण माझ्या बाळाचं मन शांत ठेव. त्या रात्री तिचा श्वास मंद झाला. लवेश तिच्या जवळ बसला, हात धरून रडत म्हणाला, आजी, मी चुकलो, मला माफ कर. ती हलक्या आवाजात म्हणाली, रडू नको बाळा, मी शांत आहे. आणि पुढच्याच क्षणी तिचा श्वास थांबला. देवघरात फक्त तिच्या जपाचा मंद आवाज राहिला. पुढच्या दिवशी तिचा अंत्यसंस्कार झाला. गावभर सगळे आले. लवेश काहीच बोलला नाही. फक्त आजीचा फोटो हातात धरून बसला. घर आवरताना त्याला एक छोटा डबा सापडला. त्यात त्याच्या लहानपणीचे फोटो आणि एक चिठ्ठी. माझ्या लवेशसाठी. मी नसले तरी देव नेहमी तुझ्यासोबत असेल. अश्रू गळाले. पण त्या क्षणी त्याने ठरवलं, आजीचं स्वप्न पूर्ण करायचं. ती नेहमी म्हणायची, गावात मुलांसाठी शिकायची जागा हवी. लवेशने आपलं घर वाचनालयात बदललं आणि फलक लावला, नीरू आजी स्मृती वाचनालय. दर सकाळी तो देवघरात दिवा लावायचा आणि म्हणायचा, आजी, मी तुझं स्वप्न पूर्ण केलं. गावातल्या मुलांना तो गोष्टी सांगायचा. प्रत्येक गोष्ट सुरू होत असे, माझी आजी म्हणायची. वर्ष गेली. लवेशही म्हातारा झाला. आजीच्या फोटोसमोर रोज दिवा लावायचा आणि म्हणायचा.